Shahrukh, Salman, Aamir यांचे एकाच व्यासपीठावर नाटू नाटू. anant ambani आणि राधिका मर्चंटच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनचा दुसरा दिवस जंगल सफारी थीमवर होता. त्यानंतरची सायंकाळ पाहुण्यांसाठी अविस्मरणीय ठरली. बॉलिवूडच्या दिग्गज कलाकारांनी अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणात सुपरहिट गाण्यांवर ठेका धरला. नाटू नाटू या गाजलेल्या गाण्यावर बॉलिवूडमधील तीन खान थिरकले. त्यांच्या सोबतीला दक्षिणेचा मेगास्टार रामचरणही नाचला. तिसऱ्या दिवशी टस्कर ट्रेल्स आणि स्वाक्षरी हे कार्यक्रम झाले. स्वाक्षरीचा ड्रेस कोड भारतीय पारंपरिक वस्त्रे होता. रात्रीच्या जेवणानंतर गायनाचा कार्यक्रम रंगला. त्यात गायक शान, अरिजित सिंह, मोहित चौहान, श्रेया घोषाल, सुखबीर इत्यादींनी जोरदार सादरीकरण केले. अनंत आणि राधिका जोडीने आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे या गाण्यावर नृत्य सादर केले. या कार्यक्रमात रेड कार्पेट इव्हेंट देखील होता. दुसऱ्या दिवशी nita ambani आणि mukesh ambani यांनी श्री चारसो बीस चित्रपटातील प्यार हुआ इकरार हुआ या गाण्यावर नृत्य केले. नंतर त्यांनी दांडियाचाही आनंद घेतला. कलंक चित्रपटातील घर मोर परदेसिया या गाण्यावर nita ambani यांनी मुलगी ईशानी आम ईशा अंबानीसोबत सादरीकरण केले. जय श्रीराम म्हणत शाहरुख खानची एंट्री. शाहरुख खानने कार्यक्रमादरम्यान भाषण केले. त्याची सुरुवात जय श्रीरामच्या घोषाने केली. टॉवेल डान्स आणि नाटू नाटू. शाहरुख खान, सलमान खान आणि आमिर खान यांनी शानदार नृत्य सादर केले. यावेळी तिघांनी नाटू नाटूवर थिरकण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सुरुवातीला जमला नाही. मग सलमानने जीने के है चार दिन या गाण्यातील टॉवेल डान्स केला. त्याचे अनुकरण शाहरुख आणि आमिर खान यांनी केले. मग शेवटी तिघांनी नाटू नाटूच्या या गाण्याच्या लोकप्रिय स्टेप्स सादर केल्या. रणवीर दीपिका थिरकले. दीपिका पदुकोणनेही संध्याकाळच्या सोहळ्यात रणवीर सिंगसोबत डान्स परफॉर्मन्स दिला. धोनी व ब्राव्होचा दांडिया. शाही विवाह सोहळ्यात पाहुणे भरपूर आनंद घेताना दिसले. क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी आणि ब्राव्हो हे एका गाण्यावर दांडिया खेळताना दिसले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अनंत यांच्या घड्याळाची चर्चा. मेटाचे सीईओ मार्क झुकेरबर्ग यांच्या पत्नी प्रिसिला या वनतारा प्रकल्पाच्या सफरीदरम्यान anant ambani यांच्या मनगटावरील घड्याळ पाहून चकित झाल्या. त्या या घड्याळाबद्दल विचारणा करतात आणि घड्याळ खूप कूल आहे असे म्हणतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यानंतर झुकेरबर्गही घड्याळ निहाळतात. घड्याळ ती हिरेजडित असून त्याची किंमत तब्बल चौदा कोटी रुपये असल्याचे बोलले जाते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.